नमस्कार फ्रेंड्स, मी कोमल तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला कृषी क्षेत्राशी निगडीत अशा व्यवसायांची माहिती सांगणार आहे, जे करून आपल्याला खूप सारा फायदा मिळणार आहे आणि खूप सारा नफा मिळणार आहे. आणि ज्यांचं कृषी क्षेत्रात पदवी घेतलेली आहे किंवा कृषी क्षेत्रात त्यांनी डिप्लोमा केला आहे किंवा ज्यांनी कृषी रिलेटेड जे फील्ड आहेत, जसं की agriculture business management, agriculture food technology, agriculture biotechnology या फील्डमध्ये ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांनासुद्धा या व्हिडिओचा खूप सारा फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपलं भविष्य आपल्या शेतीविषयक व्यवसायामध्ये घडवा. तर सर्वात महत्त्वाचा पहिला व्यवसाय आहे शेती व्यवसाय. तुम्ही जी पारंपरिक पद्धतीची शेती करत आहात ती करा, पण ती करताना आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून ती शेती केली तर तुम्हाला त्याचा भरपूर फायदा मिळणार आहे. आणि तुम्ही जेव्हा ही शेती करत आहात तेव्हा सेंद्रिय खतांचा वापर जास्त करा. शेती व्यवसायामध्ये तुम्ही पारंपरिक पद्धतीने शेती केली तर या गोष्टीचा तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. तर दुसरा व्यवसाय आहे दूध व्यवसाय. तुम्ही जर दोन तीन गायी किंवा म्हैस त्यांचं संगोपन केलं आणि त्यांचं दूध हे तुम्ही शहरात जाऊन विकलं किंवा तुमच्या गावच्या डेअरीत जाऊन विकलं आणि तुमचा स्वतःचा एक बिझनेस चालू केला तर त्यामधून पण तुम्हाला जास्त प्रॉफिट मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही रिटेलमध्ये जर डायरेक्ट शहरी भागात जाऊन विकला तर तुम्हाला जास्त नफा मिळेल. तर या गोष्टीचा पण तुम्ही नक्की फायदा घ्या. तिसरा व्यवसाय आहे फळ फळ विक्री. तुम्ही जर पाहायला गेलं तर फळातून जास्त प्रोटीन, फायबर किंवा कार्बोहायड्रेट्स या गोष्टी सगळ्या सप्लिमेंट त्याच्यातून मिळतं. त्यामुळं फळ हा आपलो आपल्या दररोजच्या आहारात घेतला जातो. त्यामुळे फळ विक्री हा व्यवसाय पण तुम्ही करू शकता. एक छानसं शॉप टाकून तुम्ही या गोष्टी चांगल्या क्वालिटीचे फळं ठेवले तर तुम्हाला या गोष्टीचा फायदा नक्कीच होईल. चौथा व्यवसाय आहे पोल्ट्री फार्मिंग. तुम्ही जर कुक्कुटपालन केलं तर तुम्हाला यातून भरपूर प्रकारे फायदा मिळेल. पाचवा बिझनेस आहे फिश फार्मिंग. तुम्ही जर शेततळं तुमच्या शेतातच शेततळं तयार केलं आणि त्याला सभोवताली कुंपण करा, कारण आजकाल आपण घटना पाहत आहोत. त्यामुळे जेव्हा तुम्ही शेततळं बांधत आहेत तेव्हा या गोष्टींचं नक्कीच लक्षात घ्या. सगळीकडून तुम्ही कुंपण करा आणि त्यामध्ये फिश फार्मिंग करू शकता. सहावा बिझनेस आहे शेळीपालन. शेळीपालन पण तुम्ही करू शकता. जसं की पहिलं दोन तीन शेळ्या घेऊन एक बोकड घेऊन तर या बिझनेसमध्ये तुम्ही उतरू शकता आणि त्याचं हळूहळू मोठं शेळीपालन करू शकता. सातवा बिझनेस आहे भाजीपाला शेती. तुम्ही जर जिथे पाणी जास्त असेल त्या भागात जर तुम्ही भाजीपाला शेती करू शकता. भाजीपाला योग्य पद्धतीने तयार केला तर तुम्हाला मार्केटमध्ये चांगला फायदा नक्कीच मिळेल. आठवा बिझनेस आहे रेशीम.
रेशीम तयार करणे. तुम्हाला माहीत असेल की रेशीम कीटक यांचं संगोपन करून रेशीम तयार केलं जातं. जास्त तुम्हाला यासाठी जागा पण लागत नाही. आठवा बिझनेस आहे फुलशेती. तुम्हाला जर माहिती नसेल तर महाराष्ट्राचा पाचवा क्रमांक लागतो आपल्याला फुलशेतीमध्ये. त्यामुळे तुम्ही फुलशेतीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळवू शकता. गांडूळ खत तयार करणे. तुम्ही जर एखादं छोटंसं प्लांट टाकलं गांडूळ खत तयार करण्यासाठी तर तुम्ही जास्तीत जास्त गांडूळ खत तयार करून तुम्ही शहरी भागात विकू शकता, फार्मर्सला या गोष्टी विकू शकता. आहे मधमाशी पालन. तुम्हाला माहीत झालं आहे की मधाची किंमत किती वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर मधमाशी पालन करून जर मधाचा उद्योग चालू केला तर यामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळेल. दहावा बिझनेस आहे औषधी वनस्पतीची लागवड. असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार वाढत आहेत, त्यामुळे सर्वात जास्त औषधी वनस्पतीकडे भर दिला जातो. त्यामुळे तुम्ही औषधी वनस्पतीची लागवड केली तरी तुमचा हा बिझनेस खूप चालण्यासारखा आहे. हे बियाणे उत्पादन म्हणजे तुम्ही जर चांगल्या प्रकारची बियाणे म्हणजे सीड्स जर चांगले तयार केली आणि त्यांची मार्केटिंग योग्य पद्धतीने केली तर तुम्हाला सीड उत्पादन म्हणजे बियाणे उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळेल. एका योग्य पद्धतीने नर्सरी बांधून त्यामध्ये व्हेजिटेबल्स यासारखे रोपे तुम्ही तयार करून आधुनिक पद्धतीचा वापर करून हे रोपे तुम्ही वाढवू शकता आणि त्याची विक्री करून यामध्ये तुम्ही भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळवू शकता. ग्रीन हाऊसमध्ये नियंत्रित वातावरणामध्ये फुलांची शेती केली जाते आणि भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळवला जातो. हे व्यवसाय तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळवून देणारे आहेत. काही बिझनेसमध्ये तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे आणि काही बिझनेसमध्ये ट्रेनिंगची गरज नाही. काही बिझनेसमध्ये तुम्ही जे काही शेतीविषयक बिझनेस सांगितलेले आहेत ते तुम्ही कमी जागेत पण करू शकतात आणि त्यामध्ये तुम्हाला गव्हर्मेंटची सबसिडी पण मिळते आणि त्याचा तुम्हाला भरपूर प्रमाणात प्रॉफिट मिळून जाईल. फ्रेंड्स, तुम्हाला जर नंतर प्रत्येक विषयाची माहिती सांगणार आहे, जसं की शेळीपालन कसं केलं जातं, पोल्ट्री फार्मिंग, फिश फार्मिंग किंवा फुलशेती कशी केली जाते, ह्या सर्व गोष्टींची मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती मिळवून देणार आहे. आणि ते तुम्ही कुठं सेल करू शकता, कसं मार्केटिंग करू शकता, ऑनलाईन मार्केटिंग कसं करू शकता, या गोष्टींची पूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद फ्रेंड्स. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही माहिती आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना एक मदतीचा हात पोहोचवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.